आज मी जाऊचा फोटोशूट केला, त्यावेळेस झालेली आमची मस्ती. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेत असाल. सकाळी झोपेतून उठली, डोळा बघितला तर पूर्ण सुजलेला आणि एकदम लाल झालेला. त्यासोबतच वातावरण चेंज झालं, त्यामुळे आलेली सर्दी जी नेहमीच असते, कारण मला एलर्जीची सर्दी आहे. ऑगस्टच्या शेवटी माझे डोळे एकदम लाल आणि खाजवायला लागतात आणि नेहमीच हा प्रॉब्लेम होतो जर चष्मा नसेल त्यावेळेस. म्हणून माझे डोळे सुजतात, खाजवतात आणि ते लाल होतात. आज जाऊ उद्या जाऊ असं सुरू आहे आमचं चष्म्यासाठी, पण ते कधी जाऊ माहिती नाही. असो, तरी ते सकाळीच उठून मीच घराला झाडू मार. उठल्या उठल्या आधी मी थंडगार पाण्याने माझे डोळे साफ करून घेतले. तरीही तुम्हाला डोळ्यावरती सूज आणि थोडासा लालसरपणा दिसतच असेल आणि त्रास पण भरपूर होतो. बाहेरचं वातावरण एवढं छान होतं, एकदम शांत आणि थंडगार. त्यानंतर आली मी किचनमध्ये. सर्वात आधी बिट्टूसाठी फिक्की भेंडी बनवली, त्यानंतर आरूला पण तिखट भेंडी बनवली. लगेच झोपेतून बिट्टूला उठवून दिलं. आर्यनची तयारी झालेलीच होती आणि बिट्टू त्याला त्रास देत होती कुठल्या तरी गोष्टीसाठी. बिट्टू नुसता आर्यनच्या मागे मागे करते, पण आर्यन तिला जराही भाव देत नाही. बिट्टूचे नेहमी तसे नाटकच असतात की नाही सर्व मम्मीच करेन, आणि आज तिचं तसंच सुरू होतं. किती वेळची उठलेली पण अजूनही तयार झाली नाही. पप्पा तिच्या मागे होते, पण नाही, मम्मीच माझी अंघोळ करून देईल आणि तयार करून देईल. भेंडी बनवली, त्याचा एवढा ठसका झाला होता, त्यामुळे मिस्टर एवढे बडबड करत होते.
हो, मी येते.
हो, मी येते, जा पुढे, जा पुढे, आलेच मी लवकर.
नाही, नाही, 2 मिनिट ब्रश करून आपण घेऊ ना, ते पण देतो.
तोपर्यंत ब्रश करून घे बाळा पटकन, येते मी. बघ किती वाजलेत मामा. अरे मम्मू, तुझ्यासाठी चपाती करायची आहे, दादाला चपाती करायची आहे. बघ ना किती वेळ झाला. ऐकत जा ना. अरे पप्पा देतात ना करून बरं. पप्पा उचलून अंघोळीला घेऊन जातील म्हणून बिट्टू इथे मला पकडूनच बसली. 9 वाजायला फक्त 15 मिनिटं बाकी होते आणि बिट्टूचं हे नाटक सुरू होतं. आणि वेळेवर तिची पेन्सिल, इरेजर, शॉर्पनर सुद्धा दिसत नव्हतं, कारण सारखी घेत राहते आणि कुठेही फेकून देते. तिला विचारलं कुठे ठेवलं, पण तिच्या लक्षात येत नव्हतं. तिचे पप्पा भरपूर शोधत होते. शोध नको, मम्मी बोलवेल तेव्हा आंघोळ करायला जा लवकर. तर रोज सकाळी 8-9च्या दरम्यान माझ्या मागे अशीच गडबड असते. मग एका फटक्यामध्ये बिट्टूची अंघोळ केली, तिला तयार करून दिली. तेवढ्यात बिट्टूचे पप्पा आर्यनला सोडून स्कूलमधून घरी आले. इथे बिट्टूचा टाइमपास सुरूच होता. आज तर एवढ्या लेट झालेलं, पण तरीही बिट्टू हळूहळू करत होता. मला हा नॅपकिन नको, तो नॅपकिन पाहिजे, मला पिंकवाला नको, मला ग्रीनवाला पाहिजे. असं करत तिला कसं तरी तयार करून दिलं. तसं तर माझं सर्वच वेळेच्या आधी होत असते, फक्त ही बिट्टू टाइमपास करते, त्यामुळे ती 5-10 मिनिट स्कूलसाठी लेट होते. कंगी बघायची जरा आहे का तिथे हॉलमध्ये? वेळेवर काहीच ठेवत नाही बिट्टू, सर्व हरवून टाकते. इरेझर, शॉर्पनर भेटलंच नाही का मग? इरेझर, शॉर्पनर कुठे टाकलंस ग तू? काल तर दाखवत होतीस मला. बापरे, कॅमेऱ्यामध्ये बघून बघून आळस देतेस का? बडे अजीब हो यार तुम.
<laughs> झोप नाही झाली का ग तुझी? जागी राहत जा ना मग रात्रीचे 12 वाजेपर्यंत. तेव्हा नाही तिला झोप येत आणि आता आळस देते. अरे, टिक्की राहिली, विसरली होती मी टिक्की. ये, आता कशी सुंदर दिसते ना माझं पिल्लू. चलो.
चल उठ बेटा, चल पटकन.
चला. अशी येऊ का मी? फेस वॉश नाही केलं ना. केस बघ माझे कुठे, हे बघ, ही केस बघ माझे. अशी येऊ का मी? मग मला तयारी करायला वेळ लागेल. येऊ? चल मग येते, चल. हा टॉवेल घेऊ. टॉवेल असतो तो, स्टॉल असतो. हा, आले मी स्टॉल घेऊन.
नाही नको.
2 मिनिट.
बॅग घाल तुझी.
स्टॉल आले ना, स्टॉल. हो, ठीक.
एकदम हळू म्हटलं पाहिजे ना, आज मोठ्यानं ओरडत असते.
असं जेऊ का? चल.
तो चल चल, बाय बाय.
तिची इच्छा होती की आज मम्मीने मला सोडायला यावं, म्हणून म्हणाली की मम्मी, तू स्टॉल बांध आणि चल माझ्यासोबत. मग काय, चेहऱ्याला स्टॉल बांधला आणि निघाली तिला घेऊन. चलो. तिला स्कूलमध्ये सोडलं, मी घरी आली, चहा ठेवला. त्यानंतर मस्तपैकी इथे तुपाची चपाती बनवली माझ्यासाठी. आज चष्मा लावून लावून मस्त काम सुरू आहे. कपाट खोललंय आता, कपाटातल्या सर्व साड्या, ड्रेस मला.
हाँ.
सुनाई दिया ना?
हाँ?
सुनाई नहीं दिया का?
नहीं, प्रेस करना पाहिजे.
प्रेस नाही.
तो ना हो पाएगा भी. ये तो ठीक करना चालू है.
बघा किती नीट नेटके कपडे ठेवलेले आहेत कपाटात आणि एक माझं कपाट.
तू तर बरं बाहेर गेली आहे.
माझं कपाट एक तर टपराचं.
टपराचं असो, कलाकाराचं असो, नीट नेटकं ठेवणं आपलं काम आहे.
अच्छा, तू ठेवून दाखव मला एवढे कपडे नीटनेटके.
माझाही पूर्ण ढिगलाच आहे.
मी तुला 1000 रुपये देते.
माझा पण पूर्ण ढिगलाच आहे.
मी 1000 रुपये देते ना तुला. तुमचं कपाट बघ.
आमचे पण कपडे असे बाहेर आहेत, आमचे पण कपडे बाहेर आहेत, इथे आहेत, तिथे आहेत, पण नीट नेटके ठेवलेले.
इथे कपाट बघ किती मोठं, आमचं बघ टपर टपर.
ठेवण्याचा प्रश्न आधीपासून नीटनेटके राहण्याचा, ठेवण्याचा असतो.
बक्कर बक्कर नको करू बस. तू ठेवून दाखव, मी 1000 रुपये देते तुला, 1000 रुपये.
हेच काम करते मी, माझ्या रूम मधलं हे करून तुझ्या रूम मधलं ठेवते.
मग आता हाताला लागलेलं आहे तेवढं तर करू शकतेस.
ये क्यों टुक टुक बज रहा इधर? डरावना आवाज कर रहा हो.
व्हॅलिडिटी संपली त्याची. बाई, हे बच्चा हे करता करता तू सगळं सांडून टाकला. एवढा टॅलेंटेड आरू आहे.
काल तर त्यांनी सर्व कपडे फेकले आणि सर्व टाकले, तरी त्याला कपडे दिसले नाही.
आरूचा टॅलेंट पाहून हे सेटिंग मला बदलावं लागते.
राहू दे ना तिथे.
खूप टॅलेंटेड आहे आरू. करता करता आरू किती कपडे पाडू शकतो तुला माहिती आहे? मम्मी, हे लागतच नाही की आता मी हे मला एवढा वेळ जाते, असं होते, मी कसं करू? एवढं टॅलेंट आहे आरूच्या.
बापरे, आधीच केस नाही, त्यात पिनाईल तोडतात रे केस. गेलं माझं एक केस आणि ते पण बुडा सकट. बाय गॉड, क्यों गंजा करने पे तुली है तू मुझे? हाँ, उधर. रूममधली थोडीशी साफसफाईवरून आमच्या जाऊला करायची होती अंघोळ. तुम्हाला तर माहितीच आहे, हाताला लागलेला आहे, त्यामुळे त्यांना पिशवी बांधून द्यावी लागते. कोणाच्या सुखामध्ये सहभागी झालो नाही तरी चालेल, पण दुःखामध्ये नक्कीच सहभागी व्हावं, हे माझं मत आहे. माझा स्वयंपाक झाला होता, पण हा किचन ओटा पुसायचा म्हटलं की माझ्या नाके नऊच येतात. पण आता जाऊच्या हाताला लागले, जाऊ काही करू शकत नाही, त्यामुळे मग मी हा कसा बसा तरी पुसून घेतला. दोघे तिकडे चॉकलेट खात आहेत, पण एकीने मला आवाज दिला नाही की थोडं चॉकलेट घे म्हणून.
मम्मी, खतम.
खतम.
गेला. तिने खाल्ला, मी पण खाल्ला त्यांना.
तुम्ही दोघींनी खाल्लं ना? एकीने मला आवाज दिला नाही की थोडंसं खाते का मम्मी म्हणून.
खतम, लगेच खतम.
दिला मला आवाज दिला.
तुला ऐकूच नाही आला, आम्ही आवाज दिला.
आम्ही आवाज दिला.
हे बघ, मम्मीच्या हातात आहे. मम्मी किती गंदी आहे, देत नाहीये मला.
संपलंय नाही बघ.
बाप रे, किती डेंजर आहात या. सर्व काम आवरून झाल्यानंतर मी केले माझे या साडीवरचे दोन शूट. आणि इकडे आमच्या पाठीमागे जाऊबाई करत आहेत त्यांची तयारी. आणि हे तुम्ही प्रमोशनचे प्रोडक्ट बघू शकताय इथे तिथे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे माझी मटकायची सवय. साडी घातली म्हटल्यानंतर मी जास्त जरा मटकत होती. बाहेर मी व्हिडिओ बनवत होती आणि नेमका पाऊस आला आणि जोरात पाऊस आला, काळोख झालाय बाहेर. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी मिशो कंपनीचे प्रोडक्ट सेल करते, त्यामुळे त्याचे व्हिडिओ वगैरे मला बनवायचेच असतात. त्यानंतर झाले मी इथे कॅमेरामॅन. जाऊचे फोटो काढणं आणि त्यानंतर त्यांना दाखवणं म्हणजे हे सर्वात मोठं टास्क आहे. मग हे माणूस अशी आली आणि तू कसाच काढला, असाच काढला. त्यानंतर माझ्या जाऊने असा एक फोटोशूट करायला सांगितला जो फोटोग्राफरने कधी काढला नसेल. म्हणाला, मी केस हाताने असे करते आणि तू माझा फोटो काढ. त्यानंतर म्हटलं, एवढी टेक्नॉलॉजी अजून आलेली नाही, आली त्यानंतर आपण काढूया. मग आम्ही दोघे खूप हसलो. आमच्या घरातला आमचे फोटो कोणीच काढत नाही, मी तिचे काढणार आणि ती माझे. आणि आमचं बाहेर सुद्धा जाणं होत नाही, त्यामुळे आम्ही आमच्या घरच्या घरीच फोटोशूट करतोय. सर्वात आधी आम्हाला सांगा की आम्ही दोघी साडीमध्ये कसं दिसतोय. तुम्हाला मी घातलेली साडी आवडली की माझ्या जाऊने घातलेली साडी?
साडी हे इकडे तिकडे चालले मीरा. तू काय सांगू लागली?
माझा पुरा पठा पेटारा दिसते मी पुरे इकडे चालला गेली. हा काढत आहे, फक्त काढत आहे मी. तू सांग फक्त, मी काढत आहे.
मी तर फोटोशूट अशा करते की जाऊ चिडूनच जाते. मग इथे रात्रीच्या जेवणाची तयारी. मस्तपैकी बनवली इथे पनीर.
आता मी तुला मी धडा शिकवते असं घेऊन तू मला गुस्सा करायला.
बस, रडू नको आता.
मग मी तुला बघितलं आणि मग मला एवढा हसू आला की मला पटकन तोंडामधून पाणी पडलं, पटकन हसू आलं मला. पटकन हसू.
चल, सर्व झोपले, चला बंद करा हे नाटक. रोज तेच तेच सुरू केलंय तू. आजकाल आमचं नू मम्मीसाठी खूप रडणं असतं. आजचा ब्लॉग इथेच संपला. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.